या ठिकाणी जालना जिल्ह्यात गेल्या तीन दिवसापासून सातत्यानं मुसळधार असा पाऊस होतोय. काही ठिकाणी तर ढगफुटी झालेली आहे. त्यामुळं जलप्रलयामुळं पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. पिकं शेतीमध्ये झोपलेली आहेत पाण्यामुळं आणि आता शेतकऱ्यांच्या हातामध्ये त्यातून काही येईल अशी कुठलीही अपेक्षा राहिलेली नाही. मोठ्या मेहनतीनं शेतकऱ्यांनी पिकवलेलं आणि कष्टाने उभं केलेलं हे सगळं पीक आज अक्षरशः पाण्याखाली गेलेलं आहे आणि त्यामुळं शासनाला विनंती करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत की किमान हेक्टरी पन्नास हजार रुपये शासनाने मदत दिली पाहिजे आणि शेतकऱ्याच्या हेक्टरी पन्नास हजार देऊनही शेतकऱ्याचं झालेलं नुकसान भरून येणार नाही ही आम्हाला कल्पना आहे, पण तरीसुद्धा या संदर्भात किमान पन्नास हजार शेतकऱ्याला मिळावेत अशी राष्ट्रवादी काँग्रेसच्या जालना जिल्ह्याची आम्ही शासनाकडे आग्रहाने विनंती करत आहोत. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत आम्ही हे निवेदन शासनाला दिलेलं आहे आणि त्या संदर्भात आम्ही आणि हेही सांगितलं की बा क्रॉप इन्शुरन्स ॲप जो आहे त्याच्या माध्यमातून शेतकरी लोड करतायत, पण अनेक शेतकऱ्याकडे साधे मोबाईल आहेत, त्यामुळं त्यांना हे शक्य होत नाही अजूनही. त्यामुळं जे याच्या संदर्भात काही वेगळी उपाययोजना करून प्रत्येक शेतकऱ्याला या मिळणाऱ्या मदतीपासून वंचित राहता येणार राहणार नाही याची काळजी आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांनी आणि त्यांच्या प्रशासनाने घ्यावी ही आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि या संदर्भात आम्ही निवेदन आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं सन्माननीय कलेक्टरच्या मार्फत महाराष्ट्र शासनाला पाठवलेलं आहे.